गावची यात्रा असल्यामुळं आमच्याकडं सवासणीचा कार्यक्रम होता. जावाई मुली वगैरे आलेल्या होत्या आणि आम्ही जेवण करायला बसणार तो सदरचं गुंड आणि त्यांचे काही स गुंड महिला या टप्प्याटप्प्याने चौका चौकातून उभ्या राहिल्या होत्या आणि माझ्या मुलाला अमानुष मारहाण शिरगाव घाटामध्ये झाली गेली. तर मी सांगू इच्छितो प्रशासन, पोलीस प्रशासनाला की आरोपी अटक नाहीत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये फलटणचे ॲडव्होकेट भोसले हे सातत्याने दुसऱ्या गुन्ह्यामध्ये सुद्धा त्यांचे मोबाईल लोकेशन पोलीस प्रशासनाने चेक करावं आणि त्याचबरोबर त्यांची नार्को टेस्ट करावी की आम्ही मागासवर्गीय माणसं, मागासवर्गीय पत्रकार असं असताना फलटणची ॲडव्होकेट भोसले सातारच्या कसबे कुटुंबामध्ये सातत्याने दोन्ही गुन्ह्यामध्ये ते आलेले आहेत. त्यांचे संबंध काय हे प्रशासनाने जाणून घ्यावं. आणि माझ्या मुलाचा उद्या घातपात झाला असता, खून झाला असता, माझा एकुलता एक मुलगा होता, त्याला गुराढोरासारखं रेल्वे स्टेशनच्या वसाहतीच्या समोरून रात्री आठच्या आठ साडेआठच्या सुमारामध्ये चौका चौकातून धिंड काढून त्याची किडनॅपिंग अपहरण केलं जातं. तर हे पोलीस प्रशासनासमोर एक आव्हान आहे की हे काय बिहार आहे का? इथं लोकांना संरक्षण मिळेल का? इथं पोलीस कशासाठी असतात? पोलीस स्टेशनचा दबदबा का नसावा? जिल्हा मी या घटनेची अपहरणाची सातारा जिल्हा नियंत्रण कक्षाला माहिती कळवली. मी शंभर नंबरला स फोन करून कळवलं माझी माहिती हितबोध. त्यानंतर लोणंद पोलीस स्टेशनचे संपर्क साधला. लोणंद पोलीस स्टेशनच्या पी आय भोसले साहेबांनी मला सहकार्य केलं गेलं, मग त्याबद्दल दुमत नाही आहे. पण आरोपी पकडलेले सोडले कसे याच्याविषयी मला दाट संशय निर्माण झालेला आहे. आणि ते गुंड सदर बाजार सातारा येथील आहेत. त्यांची गुन्हेगारी पाळीमुळे सर्व प्रशासनाने जाणून घेऊन मोका टाळा आणि तडीपार करण्यासाठी मी माझ्या भागातील काही विविध विविध संघटनेशी मी साकडं घालून त्यांना तडीपार टाळा मोका लागेपर्यंत मी स संघर्ष करणार असून मला आगामी काळामध्ये सदरची लोकं माथे फिरू, समाजकंटक आणि कायदा न जुमानणारी लोकं आहेत, अशांना जामीन कोर्टाने देऊ नये ही माझी नम्र विनंती.
तुम्हाला न्याय जर लेट मिळत गेला तर इथून पुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
मी आत्तापर्यंत मागासवर्गीय संघटनेमध्ये काम केलेलं आहे. मी आता पत्रकार झालो, संपादक झालो. मी एवढंच सांगू इच्छितो, जे जे माझ्याकडं शक्ती कायदाला धरून मी चालणार आहे आणि प्रत्येक घटनेमध्ये मी संघर्ष करून न्याय मिळवून घेणार आहे. आणि आमच्या कुटुंबाला त्या सदर बाजाराच्या कसबे कुटुंबाच्या परिवाराकडून आगामी काळात अशी दुर्घटना घडू नये आणि द ग दुर्घटना घडल्यास सदर्व सर्वस्वी ते जबाबदार राहतील. मला जिल्ह्यामध्ये कुठेही बातमी संकलन करण्यासाठी फिरावं लागतं. ते लोक किडनॅप करण्याचं, अपहरण करण्याची त्यांची वृत्ती असल्यामुळं उद्या माझाही काय जीवाला घातपात त्यांच्यापासून संभवतो. आणि त्याच्यामध्ये जे ॲडव्होकेट जे भोसले आहेत, भोसल्यांचं नातं नेमकी काय आहे, भोसले प्रत्येक घटनेत काय येतात, हे पोलिसांनी वाढीव गुन्ह्यामध्ये तीन लोकांना वाढवून अकरा लोकांच्या गुन्हा दाखल करून त्यांना जामीन मिळू नये यासाठी पोलिसांनी सहकार्य करावं ही विनंती. धन्यवाद.
काय झालं तुम्ही मारहाण इथून किडनॅप करून मारहाण घाटात केलेली हे दृश्य आपण पाहतात.
डोकं दाखवा, पाय दाखवा.
तारखेला पुण्याहून आलो, जत्रा वडजायची जत्रा असताना. तर मी घरात बसलो होतो जेवण करायला. तर सूरज कसबे, अमोल कसबे, गणेश जगताप हे व पाच सहा माणसं घेऊन आले आणि मला धारदार शस्त्रांना घेऊन घरातून घुसून मला मारलं. तर माझ्या डोक्याला रक्त आल्यामुळे मला त्रास झाला आणि मी गाडी मला ओढत नेले. तर मी वाचवा वाचवा म्हणले तर माझा गळा दाबून धरला. तर मला सालपे घाटात नेले, तिथं बी मारहाण केली. व वाठार पोलीस स्टेशनच्या समोरनं पोलीस चौकीच्या समोर ने मी ओरडल्यास कालवा केला तर माझा गळा दाबला. गळा दाबून मला सा घाटाच्या तिकडं, सर्कलवाडीच्या घाटाच्या तिकडं नेले. तर रानात मारले. कपडे काढून एक तास मला मारत होते. मारलं म्हणले की मारून टाकतो, नाही तुला खलास करीन, नाही तर विहिरीत ढकलून देईन. आणि मग मला वाठार पोलीस स्टेशनला हजर केले. हजर केल्यानंतर तिथल्या पोलिसांनी मला, महिला पोलिसांनी मला शिवीगाळ करत होते ते. आणि तिथं बी पोलीस स्टेशनच्या समोर मला मारहाण करण्यात आली.
दीदी झोपली. सर्दीने एवढंसं तोंड झालं.
हम्म.